जळगाव जिल्ह्यातील 10 शिक्षण संस्थांमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बोगस भरती केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. बोगस भरती झालेले शिक्षक आणि कर्मचारी यांचा शासनाच्या ऑनलाईन वेतन प्रणालीमध्ये समावेश करून शासनाची कोट्यवधींची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाची मुख्यमंत्र्यांकडूनही गंभीर दखल घेण्यात आली असून चौकशी करून कठोर कारवाईचे आदेश देण्यात आल्याचं मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं.
प्रामाणिक काम केलं. आमच्याकडून त्यांनी सह्या गिया काही करून कागदपत्र गोळा करून घेतले बुवा आणि माझ्याकडून कोरे चेकवर सह्या घेऊन टाकल्या. तुला आज पेन्शन लावून देऊ असं करून देऊ. शरद दयाराम शिंदे यांनी 7 कोरे चेक घेतलेले, त्याच्यातून बाकी पैसे मला 3 पगार मिळाले फक्त आजपर्यंत, रिटायरमेंटपर्यंत जानेवारी फेब्रुवारी मार्चचे 3 पगार दिले. बाकी 5.5 लाख रुपये कोरा चेक दिल्यामुळे त्यांनी काढून घेतले. कसे काढले काय JDC बँकेत जाऊन.
सर, माझी एकच मागणी आहे की हा जो सर्व घोळ आहे तो त्वरित बंद करण्यात यावा, शासनाने आमच्यावर लक्ष केंद्रित करावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. सर, आम्हाला पैसे नको आहेत कोणाचाही, किंवा एक्स्ट्राचे जे पैसे आम्हाला येऊन राहिले तेही नको आहे. सर, मला न्याय हवा आहे.
आता आपण पुढच्या वेगवान